पर्यंत आणण्याकरता ज्या पद्धतीचा योजनाबद्ध पद्धतीने हा बजेट मांडला, या बजेटमध्ये साधारण जर विचार केला, मी आपल्याला पूर्ण प्रत देणार आहे. खरं तर विकासाला गती देणारा, सर्वसमावेशक विकास प्रदान करणारा, आपल्याकडे सर्व विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये भारताची अर्थव्यवस्था ही जगातल्या पहिल्या 3 मध्ये येईल या पद्धतीचं योजनाबद्ध पद्धतीने मांडणी, पुढील 5 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये बेरोजगाराला रोजगार निर्मिती क्षेत्र तयार करणे, दर्जेदार शिक्षण देणे, व्यापक आरोग्य सेवा देणे आणि याकरता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर हॉस्पिटलायझेशन करणे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एज्युकेशनच्या वेगवेगळ्या संस्था त्या ठिकाणी प्रपोज करणे आणि मध्यमवर्गीयाला बळ देणारा बजेट या ठिकाणी मांडण्यात आलं. खरं तर आपली जी मध्यमवर्गीयांना जी इन्कम टॅक्सची लिमिट होती ही लिमिट वाढवून आता ही जी लिमिट आहे ही इन्कम टॅक्स जे सर्वसाधारण व्यक्तीला भरावं लागतं ते 12 लाख रुपयापर्यंत आता इन्कम टॅक्स फ्री करण्यात आलं. म्हणजे 12 लक्ष रुपये कमवणाऱ्या व्यक्तीला इन्कम टॅक्स भरण्याची गरज नाहीये. असं महत्वाचं पाऊल हे केंद्र सरकारने उचललं. त्यामुळे बाजारपेठ ही आता मोठ्या प्रमाणावर वर जाईल, त्यातून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सर्वच क्षेत्रामध्ये याचा एक मोठा फायदा होईल. टीडीएस ची मर्यादा ज्येष्ठ नागरिकांकरता जे टीडीएस भरावं लागतं ते 50,000 1 लाख केली. घर भाड्यातील जे टीडीएस मर्यादा आहे, घर भाडं आपण देतो त्यात 2.40 लाख वरून 6 लाख केली. आता अपडेटेड रिटर्न जे आहे आता 4 वर्षात फाईल करता येईल. अशा अनेक त्या ठिकाणी 18 लाखापर्यंत उत्पन्नावर 70,000ची सूट आहे, 25 लाखाच्या उत्पन्नावर 1,20,000ची सूट आहे. टीडीएस जमा करण्याची मर्यादा 7 लाखावरून 10 लाख रुपये केली आहे. महिलांकरता विचार केला तर 2 कोटी रुपयाच्या मध्यम मुदतीचे कर्ज हे नव्याने पुन्हा लघुउद्योजक महिलांना देण्यात येणार आहे. महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण आणि 11 बाबीच्या सुधारणा, 11 बाबी महिलांकरता या बजेटमध्ये आल्या आहे. पर्यटन व विमान वाहतुकाकरता मोठ्या प्रमाणावर उडान योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी देशामध्ये येणार आहे.
विमा क्षेत्रामधल्या अनेक तरतुदी या ठिकाणी केल्या. खेलो इंडियाचं चांग भलं हाही एक त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. खरं तर राष्ट्रीय प्रशिक्षण शिबिर जे क्रीडा प्राधिकरण आहे ते 815 कोटीवर 830 कोटीची वाढ झाली. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी केंद्रीय बजेटमध्ये आल्या आहेत. आता महाराष्ट्राला काय मिळालं तर महाराष्ट्राला मेट्रोच्या जाळ्याकरता 1255 कोटी मिळाले. त्या ठिकाणी इकॉनॉमिक क्लस्टर करता 1094 कोटी रुपये मिळाले. ग्रामीण जे जोड सुधार प्रकल्प आहे त्याला 683 कोटी मिळाले. ॲग्री बिझनेस नेटवर्क करता 596 कोटी मिळाले. नद्याच्या सुधारणा करता 295 कोटी मिळाले. मुठा नदीच्या करता 229 कोटी मिळाले. आपल्या उपसा सिंचन योजना ज्या आहेत त्याकरता 186 कोटी रुपयाचं बजेट झालं. आणि सर्वात महत्वाचं, महाराष्ट्र सरकार ज्या ज्या प्रकल्पाकरता म्हणजे Amravati मध्ये प्रकल्प असतील, nagpur मध्ये प्रकल्प असतील, या प्रकल्पाला जे 50 वर्षाचं बिनव्याजी कर्ज, म्हणजे एखादा प्रकल्प महाराष्ट्रात Amravati करायचा असेल त्या प्रकल्पाला बिनव्याजी 50 वर्षापर्यंत बिनव्याजी कर्जाचे त्या ठिकाणी योजना, म्हणजे केंद्र सरकारकडे जेवढा कर्ज तुम्ही मागाल ते 50 वर्षापर्यंत बिनव्याजी राहील. याकरताही मोठी आता आपापल्या जिल्ह्याला पुढाकार घ्यावा लागेल आणि प्रकल्प त्या ठिकाणी आणावा लागेल. कापसाच्या करता त्या ठिकाणी 55,000 हेक्टर जी लागवड होते त्या कापसावरही सुद्धा आता मोठ्या प्रमाणावर प्रक्रिया होणार आहे. केवळ कापसावर कापडच नाही तर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी संरक्षण डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये जे काही व्यवस्था लागतात, डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये काही गोष्टी ज्या बनवण्याकरता लागतात त्यात कापसाचा मोठा वापर होणार आहे. Amravati मध्ये सुद्धा आता आपण केंद्र सरकारकडनं जे प्रकल्प चालू आहे तर राज्याकडनं प्रकल्प बघणार आहे, पण केंद्र सरकारकडनं ज्या महत्वाचे प्रकल्प सुरू होणार आहेत त्याकरताही मोठा अनाउन्समेंट त्या ठिकाणी झालं. आणि त्याकरताही आता आपल्याला PM मित्रा पार्क जो आहे तो 12 देशामध्ये PM मित्रा पार्क होणार आहे, देशातले 12, त्यातलं एक Amravati मध्ये हा प्रपोज आहे, त्याच्यात मोठा फायदा होणार आहे. Amravati मध्ये एअरपोर्टची आपली जे न्यू बिल्डिंग आहे हे उद्घाटनावरच आहे. अजून त्याला पुढे टाटा फ्लाइंग स्कॉट्स, टाटा फ्लाइंग जी कंपनी येते आहे ती ट्रेनिंग कंपनी आहे. ते ट्रेनिंग कंपनी तर देशातली सर्वोत्कृष्ट Amravati मध्ये येते आहे. तर फ्लाइंग जो क्लब होतो आहे त्यातून मोठ्या प्रमाणावर पायलट निर्मिती करणे आणि सोबतच त्या ठिकाणी उद्याच्या काळात जे काही मानव संसाधन आहे एअरलाईन मध्ये ते संसाधन Amravati मध्ये मानव संसाधनाचं त्या ठिकाणी ट्रेनिंग होणे याकरताही मोठं काम होणार आहे. हे मोठी शाळा स्कूल येत आहे, देशातली मोठी स्कूल येणार आहे, त्याकरताही काम सुरू झालं आहे. मेळघाटला तुम्हाला माहिती आहे तो स्कायवॉकचा प्रकल्प आहे, तो जगातला देशातला सर्वोत्कृष्ट प्रकल्प करतोय, त्याकरता 1.5 वर्ष वेळ लागेल. त्याला आता केंद्र सरकार राज्य सरकारकडनं पैसा हा उपलब्ध या बजेटमध्ये झाला आहे. निम्न पिढी रिव्हरचाही प्रकल्प, त्याला केंद्र सरकारचंही पाठबळ मिळत आहे, त्याकरता आपण पुढे जातो आहे. अशा आता Amravati मध्ये मी काही प्रकल्प डिझाईन करणार आहे, ते केंद्र सरकारकडनं त्यालाही तुम्ही जे काही मागणी कराल ते प्रकल्प आम्ही केंद्र सरकारच्या बजेटमध्ये प्रस्तावित करणार आहोत. आम्ही या ठिकाणी मागे डीपीसीची बैठक घेतली, 650 कोटी रुपये डीपीसीला मागितले आहे, कारण आता 475 कोटीच आहे, तर एका वेळी मोठी वाढ करता येत नाही. पण आताच आमची बजेटची बैठक झाली, माननीय मुख्यमंत्री आणि अजितदादाशी बोलून 650 कोटी रुपये जनरल प्लान, 150 कोटीचा TSP plan, 100 कोटीचा किमान SCP plan, म्हणजे 850-900 कोटी टोटल या Amravati मध्ये छोटे छोटे आहे. आता महत्वाचे विषय असतात, जसं आता Amravati मधल्या शाळा मी बघितल्या की nagpur मधल्या सर्व शाळा डिजिटलाइज झाल्या आहेत. म्हणजे सरकारी शाळेमध्ये ऍडमिशनचा रेट वाढला पाहिजे. ग्रामीण भागातल्या शाळा इतक्या चांगल्या केल्या पाहिजे की तिथे प्रायव्हेट शाळा सोडून जिल्हा परिषद शाळेमध्ये लोक विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाले पाहिजे, कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये ऍडमिशन झाले पाहिजे. अशा शाळा आपल्याला डीपीसीच्या माध्यमातून करता आल्या पाहिजे. उद्या Amravati शहराचं सीसीटीव्ही सर्व्हिलन्स हे असं असलं पाहिजे की ऍडव्हान्स AI base असलं पाहिजे. म्हणजे आरोपीने काही कुठली घटना केली तर एक तो आरोपी Amravati च्या बाहेर निघण्यापूर्वीच अटक झाला पाहिजे, त्याची ओळख झाली पाहिजे, किती मोठा गुन्हा केला तरी. याकरता Amravati शहराला सीसीटीव्ही सर्व्हिलन्स आणि Amravati जिल्ह्यातल्या जेवढ्या नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये सुद्धा सीसीटीव्ही सर्व्हिलन्स असे जे छोटे छोटे कामं आहेत, खूप सिमेंट रोड केले, खूप त्या ठिकाणी गल्ल्या गुल्ल्या सिमेंट रोड करताय, त्यापेक्षा हे जे महत्वाचे रोजच्या जीवनाशी संबंधित विषय आहेत, हेल्थ इश्यूज आहे महत्वाचे, म्हणजे आज मेळघाटमधले हेल्थ इश्यू, त्यावर जास्त पैसे खर्च झाले पाहिजे, एज्युकेशनवर पैसा खर्च झाला पाहिजे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटनावर पैसा खर्च झाला पाहिजे, Amravati जिल्ह्याची एकंदरीत कॅपॅसिटी वाढली पाहिजे, याकरताही आम्ही प्रकल्प तयार करतोय. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी मला शब्द दिला आहे की Amravati जिल्ह्याकरता जे जे काही बजेट जे जे विभाग मागतील, आज मी कॉर्पोरेशनची बैठक घेतोय, आज मी इरिगेशनची बैठक घेतोय, वॉटर सप्लायची बैठक घेतोय, आणि मी पुढच्या काळात प्रत्येक कार्यालयात जाऊन त्या कार्यालयात बसून त्या कार्यालयाच्या परिस्थिती काय आहे ती तपासणार आहे. एकत्र न बोलवता त्या त्या कार्यालयात मी प्रवास करणार आहे आणि त्यांच्याकडे एकंदरीत बजेटची काय परिस्थिती आहे, केंद्राकडनं काय बजेट पाहिजे, राज्याकडनं काय बजेट पाहिजे, कुठल्या योजना थांबलेल्या आहे, आमचे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी बसून Amravati जिल्ह्यातल्या जे ज्या काही मागण्या असतील त्या पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. मला वाटतं केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पूर्ण कॉपी माननीय शिवराय कुलकर्णी आपल्याला देतील आणि त्यामध्ये ज्या तरतुदी झाल्या आहेत, एकंदरीत ज्या शेतकऱ्याकरता, शेतमजुराकरता, आमच्या लाडक्या बहिणीकरता, शेतकरी लाडक्या भावाकरता, मेळघाटातील दुर्गम भागाकरता ज्या ज्या या ठिकाणी आपल्याला तरतुदी आहेत, या तरतुदी आपण सर्वांनी क्रीडा स्पोर्ट पासून तर त्या ठिकाणी फाईव्ह क्लब पर्यंत, एज्युकेशन स्कूल पासून तर वैद्यकीय सेवापर्यंत या आपण आपल्या वर्तमानपत्रातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आम्हाला मदत करावी. कारण ह्या जर योजना लोकांना माहीत झाल्या तर जे काही स्टार्टअप करणारे मुलं आहेत, स्टार्टअप करणारे लघुउद्योजक आहेत, त्यांना सुद्धा काय फॅसिलिटी आहे, मध्यमवर्गीयांना काय फॅसिलिटी आहे, या सर्व गोष्टी समाजापर्यंत गेल्या पाहिजे. याकरता ही प्रेस कॉन्फरन्स आहे. आपल्याला माझी विनंती आहे की केंद्राने राज्याला काय दिलं, राज्याने Amravati ला काय दिलं, सर्वसाधारण Amravati करता करता एकंदरीत काय राज्यातून मिळणार, शेतकऱ्याकरता शेतमजुराकरता काय मिळणार. स्पेसिफिक असं डिझाईन नसतं की Amravati ला केंद्र सरकार राज्याला देतं आणि राज्य हे मग Amravati ला पाठवतं. यामुळं आम्ही सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत केंद्राच्या बजेटमधनं राज्याच्या बजेटमधून जास्तीत जास्त Amravati ला आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वांनी या आपल्या ज्या तरतुदी आहेत आणि जे जे केंद्र सरकारची, माननीय मोदी सरकारची भूमिका आहे एकंदरीत विकासाची, त्याबद्दल आपण सर्वांनी हे आपल्या वर्तमानपत्रात देऊन काही लेखही लिहिता येईल, त्यावर चांगले लेखही लिहिले तर शिवराय वगैरे आपल्याला या संपदेबद्दल माहिती येतील, डिटेल अमाऊंटची काय काय होणार आहे. तर मला वाटतं आपण सर्वांनी याच्याकरता प्रसिद्धी करता सर्वांनी कृपया आपल्याला विनंती आहे की आपण थोडा याच्यामध्ये समाजापर्यंत हा विषय न्यावा.
शाळांचं म्हटलं, शाळा शाळा चांगल्या करणार, शाळा आरटी मध्ये ज्या विद्यार्थ्यांची ऍडमिशन होणार आहे त्या संस्थांचे 60 कोटी रुपये थकलेले आहेत. त्यामुळे त्या संस्था आरटीच्या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देणार नाहीत असं त्यांनी म्हटलं. दुसरीकडे 2 वर्षापासून पैसे दिलेले नाही सरकारने. दुसरीकडे कंत्राटदारांनी 7 तारखेपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिले, त्यांचे 2 वर्षापासून पैसे दिलेले नाही शासनाने. हा, ज्या लाडक्या बहिणीचा सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांनी केला त्यांचे सुद्धा पैसे दिलेले नाहीये शासनाने. तर हा जो आहे हे जिल्ह्यातला प्रश्न कधी सुटणार?
तेच मी सांगितलं, आज केंद्रीय बजेट आहे, केंद्रीय बजेटच्या तरतुदी मी सांगितल्या आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्री.
आता मी सर्व कार्यालयात जातो आहे. आता मी समजा PWD chief इंजिनियरकडे जाणार तर किती कॉन्ट्रॅक्टरचे पैसे थकीत आहे, काय काम थांबलेले आहेत, त्याचा मी वेगळा तुम्हाला संध्याकाळी जाण्यापूर्वी Amravati जिल्ह्याचा एकंदरीत मी तुम्हाला एक नोट पाठवणार आहे संध्याकाळी जाण्यापूर्वी, म्हणजे उद्या जाणार आहे, मुक्कामी आहे. तर संध्याकाळ पण तुम्हाला नोट येईल की जलसंपदामध्ये काय परिस्थिती आहे, जिल्हा परिषदचा मी आढावा घेणार आहे, जिल्हा परिषदच्या डिस्ट्रिक्टची काय स्थिती आहे, सार्वजनिक बांधकाम विभागात मी जाणार आहे, महानगरपालिकेच्याही पूर्ण त्या ठिकाणी जी हेडवाईज आराखडा घेणार आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे आता मला सांगितलं की लाडक्या बहिणीचे आशांचे पैसे राहिले आहेत, काही 3-4 विषय सांगितले, ते एकंदरीत मी याचा विचार करीन.
सर, एखाद्या मंत्र्याचा गंभीर गुन्ह्यात जर सहभाग असेल तर ते समाजासाठी योग्य नाही असे ताशेरे.
आपलं हे प्रसिद्धी प्रमुख कोण आहे आपल्याकडे? प्रेसचे हेड कोण आहेत आपल्या? अध्यक्ष, मान्य अध्यक्ष कोण आहे?
नाही, आले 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 आले.
आले सर. कोणती रे, कोणता जिल्हा? हा शिवराय, शिवरावजी, शिवराय कुठं आहे?
आले.
हे 5-6 नोट द्या तुम्ही सर्वांना, ही नोट द्या, ही महत्वाची नोट आहे.
सर सर
सर, कॉर्पोरेशन
हा,
एखाद्या गंभीर गुन्ह्यात जर मंत्र्यांचा समावेश असेल तर ते समाजासाठी योग्य नाही असे ताशेरे न्यायालयाने ओढले माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत. सरकार त्यांचा राजीनामा कधीपर्यंत घेणार?
असं आहे की कोणाला आमदार पदावून काढणे किंवा मंत्री पदावून काढणे याकरता जी प्रोसेस आहे, आता जी काही आपल्याला कोर्टाने सजा सुनावली आहे त्यावर तातडीनं वरच्या कोर्टात जायचं आहे. एक कोर्टाने सुनावून दिल्यानंतर वरच्या कोर्टात जात आहे, तर वरच्या कोर्टात जात आहे, तर आपल्याकडे सर्वांना मुभा आहे, तुम्हाला म्हणा. तर माणिकराव कोकाटे आता आपापल्या जे काही त्यांना निर्णय आलाय माणिकराव कोकाटेबद्दल, त्यावर ते पुढच्या कोर्टात जातील. सरकार तुम्ही असं समजा असं की गंभीर गुन्ह्यावर त्याचा राजीनामा घेतला पाहिजे वगैरे वगैरे, यावर एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमधून जावं लागतं.
सर, याला जो राहुल गांधींना जो नियम लागलाय तो माणिकराव कोकाटे यांना लागेल का? 2 वर्ष शिक्षा झाली होती, त्यांना अपात्र करण्यात आलं.
नाही, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये त्यांना बेल भेटली का, त्यांना जमानत भेटली का, साऱ्या गोष्टी या नियमानुसार आहे. तर बेल भेटली असेल तर काय, जमानत झाली असेल तर काय, या सर्व गोष्टीचा एक विधिमंडळाचे नियम आहेत, आपल्या संविधानामध्ये नियम आहे, तर संविधानानुसार कोणी सुटू शकत नाही. संविधानाच्या नियमात जे जे बसेल ते सारं सरकारला कारवाई करावीच लागते.
कॉर्पोरेशन और जिला परिषद में सर.
मुंबईचा कोस्टल रोड जो आहे तो उखडलेला आहे. आज पीएमओने त्याचं निर्देशन दिले आणि आता.